आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मुंबई गोवा महामार्गावर मौजे तिलोरे गावाजवळ ऑटो रिक्षा व शिवशाही बस यांच्यामध्ये भीषण अपघात. अपघातात तीन जण जागीच ठार. मुंबई गोवा महामार्ग हा मृत्यूचा सापळा बनला असून या महामार्गावर नेहमीच अपघात घडत असतात. यांच्यातच आज दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास माणगाव तालुक्यातील मौजे तिलोरे Indian petrol pump Manas hotel शेजारी मुंबई बाजूकडून गोवा बाजूकडे जाणारी शिवशाही बस क्रमांक एम एच नऊ एफ एल शून्य दोन शेहेचाळीस व गोवाकडून ऑटो रिक्षा क्रमांक एम एच शून्य चार एफ सी ब्याऐंशी बास रिपीट बासष्ट ब्याऐंशी यांच्यात भीषण अपघात झाला असून ऑटो रिक्षा चालक मयत प्रवीण अनंत मालुसरे, वय वर्ष पंचावन्न, राहणार रूम नंबर सहाशे दोन, इंद्रचणू palace colony housing society, Jogila मार्केटजवळ, उदलघर, ठाणे, मुंबई व दत्तात्रय नारायण वर्देकर, वय छप्पन्न, राहणार संतोषी माता मंदिर, T M C Dempo, Anandwan, Gavdevi Shivaji park, police Naupada, Thane व तिसऱ्या व्यक्तीचं नाव समजलेलं नाही. हे तिघही मृत झाले आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असं की माणगाव बाजूकडून मुंबई बाजूकडे जाणारी ऑटो रिक्षा क्रमांक एम एच शून्य चार एफ सी बासष्ट ब्याऐंशी ही तिलोरे पेट्रोल पंपाशेजारी आली असता रिक्षा चालक यांनी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून तसेच हायगईने बेकायदेशीर समोरून येणारी वाहनं न बघता आपल्या ताब्यातील रिक्षा चालवून हा अपघात केलाय. या घटनेची खबर मिळताच माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास माणगाव उपपोलीस निरीक्षक गायकवाड, पोलीस हवालदार सम्मेल, पोलीस हवालदार सानप, पोलीस व माणगाव वाहतूक पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पवार, वाहतूक पोलीस बांडे, वाहतूक पोलीस शिंदे हे अधिक तपास करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, सचिन पवारसह संदेश बांदल, रायगड. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.